नमस्कार, Annapurna J M G आपलं स्वागत आहे. आज मी आषाढ स्पेशल लाल भोपळ्याचे घारगे बनवणार आहे. त्यासाठी पाव किलो असा लाल भोपळा त्याची साल काढून मोठे असे तुकडे करून घेतले आणि एक वाटी गूळ घेतला आणि तो कुकरच्या भांड्यामध्ये छानपैकी वाफवून घेतला. गूळ आणि लाल भोपळा छानपैकी असा मऊ झालेला आहे. गुळालाही पाणी सुटलेलं आहे. कुकरमध्ये या प्रकारे तुम्ही असं गूळ बारीक करून घे घेऊ शकता. त्यामुळे छानपैकी असा गूळ मऊसूत होतो आणि पाणी सुटतं. जास्त मेहनत लागत नाही गूळ चिरण्यासाठी किंवा बारीक करण्यासाठी. एका शिट्टीमध्येच हे छानपैकी बारीक होतं. या प्रकारे मी हे मिश्रण सगळं एकत्र केले, गुळाचं आणि लाल भोपळा तो असा छानपैकी शिजलेला आहे. ते सगळं एकजीव करून घेतलं आहे. आपल्याकडे पावभाजीचं करण्यासाठी स्मॅशर असतो तो त्या प्रकार त्यांनी हे असं केले. या प्रकारे हे मिश्रण तयार झाले. आता जेवढं आपल्याला पीठ बसेल तेवढं टाकायचं याच्यामध्ये, या मिश्रणात. मला मी अडीच वाटी लागलं आणि त्याच्यामध्ये थोडासा रवा मिक्स करायचा, पाणी थोडं मीठ घालून आता हे मी छानपैकी पीठ मळून घेणार आहे. या पद्धतीने मी हे पीठ मळतीये. गूळ असल्यामुळे ते चिकट होतं छान. थोडासा तेलाचा हात लावून या प्रकारे मी छानपैकी असं मळून घेतलं आहे पीठ. आता दहा मिनटं मी छान झाकून ठेवणार आहे. दहा मिनटानंतर असं हे या पद्धतीने मी हे थोडंसं पिठाचा गोळा घेतला आणि तुम्ही पोळपाटावर तुम्ही लाटूही शकता. थोडंसं पोळपाटाला तेल लावायचं आणि आपण छोटासा गोळा घेतला आहे मी, तो लाटण्याने पुरी पुरीसारखा आपण लाटून घ्यायचा. म्हणजे तो पुरीच करायची आपल्याला.
या पद्धतीने मी पुरी लाटून घेतली आणि तेलामध्ये लाल रंगावरती छान असं तळून घ्यायचा. आता एक दुसरी पद्धत मी दाखवते. फक्त हातानेच आपण असं खाली मी पॉलिथिनची पिशवी ठेवली आहे आणि थोडंसं तेल लावून घेतलं आणि पिठाचा छोटा गोळा करून असा हातानेच थापून घेतला आहे. या पद्धतीने तुम्ही पुरी करून घेऊ शकता आणि तेलामध्ये छान अशी लाल रंगावरती तळून घ्यायची. खूप सुंदर लागते लाल भोपळ्याची पुरी म्हणा किंवा लाल भोपळ्याचे घारगे, तुम्ही काही म्हणू शकता. आता आषाढ महिना चालू आहे, त्यामुळे आषाढ स्पेशल ही मी लाल भोपळ्याचे घारगे किंवा पुरी म्हणू शकता. चवीला अप्रतिम लागतात, एकदा नक्की ट्राय करा. या पद्धतीने मी ही छानपैकी सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि या सगळ्या मी पुऱ्या तळून घेतल्या. खूप सुंदर लागतात या. आवडल्या तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.